वर्गाच्या बाहेर खिडकीतून डोकावलं. पावसाची मोठी सर आली होती. हा नजारा पाहून आनंद झाला. आज महिना अखेर असल्याने शाळा दुपारीच सुटली. शाळेतील मुलं घरी निघून गेली. शाळा बंद करून मी गाडीत येऊन बसलो आणि गाडी घेऊन आदिवासी वाडीच्या धबधब्याकडे निघालो. नेहमीप्रमाणे गावात शांतता होती. रस्त्यावर जास्त रहदारी नव्हती. दुपारनंतर घरी जाऊन आराम करण्यापेक्षा आज जंगलात भटकंती करून धबधब्याकडे जायचे हा प्लॅन आखला होता. पावसाळा असल्याने रस्त्याच्या दुतर्फा हिरवळ आणि झाडे गर्द हिरवी झाली होती. पुढे उजव्या हाताला गाडी वळवून आदिवासी वाडीच्या दिशेने निघालो. विद्यार्थ्यांनाही आश्चर्य वाटले, सर आज इकडे कुठे फिरायला निघाले? आदिवासी वाडीकडचा रस्ता अरुंद होता. अरुंद रस्ता, हिरवळ, पुढे सह्याद्रीची पर्वतरांग, त्या पर्वतावर दाटलेले धुके आणि पावसाळ्यात सतत कोसळणारे धबधबे, हे चित्र डोळ्यांनी अनुभवायला मिळत होते. हळूहळू वाडीजवळ येऊन पोहोचलो. एका ठिकाणी गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि पायी पायी आदिवासी वाडीच्या दिशेने निघालो. आदिवासी वाडीला जोडणाऱ्या पुलावर गाई आणि वासरे उभी होती. त्यांच्या कडेने पुढे निघालो. समोर शब्दात न वर्णन करता येणारे दृश्य होते. पलीकडे डोंगर आणि खळखळ वाहणारे पाणी, हे सर्व पाहून मी स्वप्नात तर नाही ना असा भास झाला. पूर्वीची वाडी आणि आताची वाडी यात खूप फरक जाणवला. पूर्वीची कुडाची व कौलाची घरं जाऊन आता त्या ठिकाणी सिमेंट, विटा आणि पत्र्याची घरं यांनी जागा घेतली. पूर्वीपेक्षा आता आदिवासी वाडीत खूपच बदल पाहायला मिळाला. या वाडीतील सर्व मुलं माझ्या शाळेत शिक्षण घेण्यासाठी येतात. बरीच मुलं 12वी, पदवीधर आणि उच्च शिक्षित झालेली आहेत.
वाडीतून माझ्या 3 विद्यार्थ्यांना सोबत घेऊन वाट काढत काढत मी पुढे निघालो. वाडीत शांतता होती. विद्यार्थ्यांना विचारले, वाडीतील माणसं कुठे गेली? त्यावर त्यांनी सांगितले, वाडीतील सर्व माणसं कामासाठी निघून जातात. दिवसभर वाडीत फक्त म्हातारी माणसं आणि लहान मुलं असतात. शेतातून जाणाऱ्या पायवाटीने मी आणि माझे विद्यार्थी पुढे निघालो. हिरव्या शेतातील बांधांवरून ही पायवाट पोहोचते एका छोट्याशा बंधाऱ्यावर, ज्या बंधाऱ्यावर उन्हाळ्यात वाळू काढली जाते, तर पावसाळ्यात वाडीतील मुलांना पोहण्यासाठी व उड्या मारण्यासाठी हक्काचे ठिकाण असते. बंधाऱ्यातील पाण्यामधून वाट काढत आम्ही नदीपात्राच्या कडेने पुढे निघालो. पावसाळ्यात या वाहणाऱ्या पाण्याचे नदीतील रूप अगदी मनमोहक असते. वाहणारं पाणी मार्ग काढत दगडांवरून वाहतं ना, तेव्हा ते पाहतच राहावं असं वाटतं. नदीच्या कडेने निघणारी पायवाट जंगलात जाते. त्या पायवाटेने आम्ही पुढे निघालो. निसर्गाचे रूप किती सुंदर असते आणि त्याचे वर्णन करताना आपल्याला शब्द अपुरे पडतात, याचा पावलोपावली अनुभव मिळत होता. मध्येच पावसाची जोरदार सर आली, तसे आम्ही एका झोपडीचा आसरा घेतला. आणि पाऊस, नदी व जंगल हे सर्व पाहत चर्चा करण्यात गुंग झालो. पावसाची रिपरिप कमी झाली तसे आम्ही पुढे पायवाटेने मार्गस्थ झालो. चारही बाजूने दाटलेली हिरवळ, वाहते पाणी, प्रदूषणमुक्त वातावरण मनुष्यविरहित जंगल, पक्ष्यांचे येणारे आवाज, अधूनमधून येणारा पाऊस, वाढलेलं गवत, मध्येच संपणारी पायवाट आणि मग दुसऱ्या बाजूने मार्ग काढत असताना वाहणाऱ्या नदीमधील दिसणारे छोटे छोटे धबधबे आणि त्या धबधब्यांचा व पाण्याचा आवाज यामुळे माझे देहभान हरवले होते. बऱ्याच लोकांच्या नशिबी हे सर्व नसते आणि समजा असले तरी त्या भागात राहणे, वेळ व्यतीत करणे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूत फिरणे व आसपासच्या परिसरातील विद्यार्थी असणे हे तर कोणाच्याही नशिबात नसते, ते माझ्या नशिबात आहे. यासाठी मी स्वतःला धन्य मानतो. हिरवे हिरवे गारगालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे या कवितेप्रमाणे श्रावण महिन्यात ऊन आणि पावसाचा खेळ नेहमी चालूच असतो. अशातच जंगलात फिरायला जाणे आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ व्यतीत करणे प्रत्येकालाच अशक्य असते. नदीच्या पात्रातील वाहणाऱ्या प्रवाहाच्या सानिध्यातून आम्ही पुढे चाललो होतो. सतत पावसाची संततधार असल्याने नदीपात्र निसरडे झाले होते. त्यामुळे हळूहळू पावलं टाकत पुढे जावे लागायचे. एक दोन वेळा मी सुद्धा घसरून पडलो. सुदैवाने मोबाईल फुटला नाही हे नशीब. पुढे जात असताना पावलोपावली निसर्गाचे चमत्कारिक रूप पाहण्यास मिळत होते. बघावे तिकडे हिरवळ आणि वाहणारे पाणी. पुढे गेलो की वेगळाच नजारा, त्याच्या पुढे गेलो की वेगळाच. काही ठिकाणी नदीपात्रात खोलगट भाग असायचा, तेथून पुढे जाणे अशक्य असायचे. म्हणून मग काटेरी झाडांच्या मधून मोबाईल पकडून हळूहळू पुढे निघायचे. खाली वाकून वाकून पुढे जात असताना डिस्कवरीमधील मॅन वर्सेस वाईल्डची सतत आठवण यायची. कधीच वाटत नव्हतं की एक दिवस मलाही तसेच व्हिडिओ तयार करायला व भटकंती करायला मिळेल.
माझे विद्यार्थी माझ्या पाठीमागे न येता दुसऱ्या मार्गाने पुढे गेले होते. मला पुढे जाण्यासाठी वेळ लागत होता. वाहणाऱ्या पाण्यातून आणि चिकट झालेल्या भागातून पाय टाकत टाकत पुढे जाताना मोबाईल पडतोय की काय किंवा मी पडतोय की काय ही भीती वाटायची. पण व्हिडिओ शूट करण्याचा नाद लय बेकार, त्यामुळे एवढी उठाठेव करून सुद्धा व्हिडिओ शूट करणे व मार्ग काढणे चालूच होते. पावसापासून बराच वेळ बचाव केला होता. भिजायचे नाही ठरवले होते, परंतु निसर्गापुढे मीही हतबल झालो आणि शेवटी पावसात भिजावेच लागले. दाट आणि गर्द जंगलातून पायवाटेने आम्ही शेवटी आदिवासी वाडीच्या जवळ असणाऱ्या धबधब्याजवळ येऊन पोहोचलो. धबधबा उंच ठिकाणी होता आणि त्या धबधब्यातून वाहत येणारे पाणी खालच्या दिशेने येऊन प्रवाहित होत होते. गेल्या 17-18 वर्षात मी दरवर्षी पावसाळ्यात 3-4 वेळा या धबधब्याची भेट घेत असतो. माझ्याकडे येणाऱ्या मित्रमंडळींना आवर्जून या ठिकाणी घेऊन येत असतो. याचे कारण म्हणजे येथील शांतता व मनुष्यविरहित परिसर. या ठिकाणी कधीच गर्दी नसते, कारण हा धबधबा जास्त लोकांना माहीत नाही. म्हणून तर माझ्या मित्रमंडळींना देखील हे ठिकाण खूप आवडते.
शेवटी मी आणि माझे विद्यार्थी आम्ही धबधब्याच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. धबधब्याचा प्रवाह एवढा जास्त होता की त्याच्या खाली जाणे शक्य नव्हते. दुरूनच आम्ही पडणाऱ्या पाण्याचा, त्याच्या आवाजाचा आणि आसपासच्या निसर्गाचा आनंद घेतला. काही वेळ तेथेच व्यतीत केला. निसर्ग किती अप्रतिम आहे याची प्रचिती आली. सह्याद्रीच्या सानिध्यात असे लाखो धबधबे आहेत आणि त्यांची सुंदरता अवर्णनीय आहे हे पावलोपावली जाणवत होते. बराच वेळ व्यतीत केल्यानंतर आम्ही दुसऱ्या मार्गाने पुढे आलो. पावसाची संततधार चालूच होती. सह्याद्रीच्या पर्वतावर धुक्यांची चादर दाटली होती. आम्ही ज्या धबधब्याखाली जाऊन आलो तो धबधबा लांबूनच दिसत होता. थोडा वेळ तेथेच बसून पुन्हा मन भरेपर्यंत त्याला पाहिले आणि पुढच्या मार्गाने आदिवासी वाडीच्या दिशेने मार्गस्थ झालो.
वाडीच्या जवळजवळ येत होतो तसा कौलारूचा एक वाडा दिसला. सागाच्या झाडाजवळ असलेला वाडा, वाड्याच्या भोवताली असलेले टेपराचे कुंपण आणि कुंपणाच्या बाहेरून पावसाळ्यात सतत वाहणारी नदी. एखाद्या चित्रकाराला सुद्धा असे चित्र रेखाटायला येणार नाही असे हे दृश्य होते. नदीमधून मार्ग काढत काढत मी आणि माझे विद्यार्थी आदिवासी वाडीपर्यंत आलो. विद्यार्थ्यांना घरी सोडले, त्यांचा निरोप घेतला आणि गाडीकडे येऊन मीही माझ्या घराकडे मार्गस्थ झालो.